विषय आहे की ते का रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये, ती एका बैलासमोर नाचली.
तुला काय वाईट वाटतं? ती बैलासमोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो?
नाही, तुम्ही सांगितलं होतं ना कार्यक्रम.
मी कार्यक्रमात वेगळं सांगितलं, तिचं काम आहे, ती ते करणार. त्याच्यामुळं तिला सांगितलं असेल बैलाचा कदाचित वाढदिवस असेल किंवा बैल बैल पोळ्याच्या बैलाच्या रेसमध्ये गा, गाडा बैलामध्ये पहिला आला असेल, त्याच्यावर मालक म्हणला असेल तू पहिला ये, तुला पाचवी.
जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा. म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं. आता ते गावकीचा विचार करतात पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत. अर्थमंत्री आहेत कुठेतरी.
मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे, भावकीकडे पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. मगाशी ह्यांनी तर महाशयांनी सांगितलं आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व. जयंतराव पाटील आम्ही काही देखणे नाही आहे. त्याला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची ही देखणा, आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच ये माझ्याकडे कसं काय येते. मला मी विचारतो, मला माहित नाही. माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आत्ताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो का ग कुठं गेली होती? काय खरंच ना, मला म्हणजे कधी कधी तो तुमचा अधिकार आहे. परंतु आज आमच्या इतक्या महिलांना त्यांचा एक तर तुम्ही जेवण देताय, आज आमचाही उपवास. आता काय करायचं? काय उपवासाला तुमचं काय खिचडी खायची का रताळ्याचा किस खायचा? काय करायचं? काय काय राव तुम्हाला काय म्हणजे तुम्ही इथं जरी किती पंचपक्वान्न दिली तरी ते बघताना तिथं आम्हाला फराळाचंच दिसतंय, तर आम्ही करायचं काय? तर तुम्ही जरा काही काही गोष्टी समजून घ्या अशी माझी विनंती आहे. प्रत्येकाचा काळ असतो, माझाही काळ कायम राहणार नाही, पुढं माझाही काळ नसेल, पण आता माझ्याबरोबर राहा. त्यामध्ये त्यामध्ये आणि लेखालाही सांगा, हा मी मुंबईत सुद्धा बसत नाही, लय बघतो कुठं कुठे कोण कुठे, फक्त बोलत नाही म्हणून त्या सोडून. परंतु मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या, ज्याचा त्याचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला, मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. माझं योग्य वाटलं तर समाज माझ्या मागे येईल, माझं अयोग्य वाटलं समाज माझ्याकडे पाठ करेल, काय हरकत नाही.
दादा आमच्या फलटणला बी पदरात घ्या. फलटणवरून आलोय.
पदर फाटायला.
बारामती पुढे गेले.
ठीक आहे, ठीक आहे, घेतलंय बाबा. आता मी तिथल्याही बसस्थानकात काय काय हात देताना मुके पण घ्यायचे, किस घ्यायचे. आईला म्हणलं बायकोनी एवढे किस घेतले ना एवढे. होय बाबा.
मरुस तर तुमचा पक्ष सोडणार नाही. मरुस तर जेव्हा सरणार निजन दादा, जेव्हा सरणार निजन तेव्हा तुमचा पक्ष सोडीन दादा.
ऐक ऐक ना, हा नंबर
आणि भैयासाहेब कधीच मरुस तर सरणार निजन तेव्हा इसर.
अरे पण ते भैया साहेबांच्यात आणि विजयच्यात अंतर पडून देत होते. अरे त्या दोघांच्यात अंतर पडल्यावर काय करणार? मग कुणाची बाजू घेणार?